जबान गेली माझी, फक्त हा म्हण तू, फक्त ऐकून घेत जाय.
बोलतो का?
आमचं बी ऐक.
अठरा राहू दे, साडे सोळा राहू दे, सतरा राहू दे, तुमचे अठरा बी राहू दे, आमचे साडे सोळा राहू दे, सतरा राहू दे.
सतरा राहू द्या आता बोल.
झाला सौदा हा.
एका महिन्यानंतर नाही गडे पन्नास शिवी नेली तर मग बोलायचं.
कसे सांगते रे दुसरीकडे?
काय?
असं सांगते, असे बरेच अनुभव आले आणि दुसरीकडे निघून जातात लोकं.
एकोणीस हजार रुपयाला एक रुपया कमी होणार नाही. एकोणीस एक रुपया कमी होणार नाही.
बोल ना, बोल ना.
आपल्याकडे बोल बच्चन.
मी काय म्हणतोय, ओ शेठ, सतरा जाऊ द्या आणि तुमचे एकूण साडेसतरा आणि माराव द्या. बोललो शब्द.
साडे सतरा हजार आणि अकरा शेळ्या दिल्या.
ही ही श्रीकाची उडी हायली तुमच्या आईच्या बापाकडे. ए, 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 हनबाया. नाही. चला.
किती शेळ्या आहे?
बारा शेळे.
काय भावान घेतल्या?
साडेसतरा हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज गणेश बोबच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीची चाळीसगावला चालली आहे. तर अं, भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती शेळ्या आपल्या गाडीमध्ये आज?
आपल्या जवळजवळ म्हणजे त्र्याहत्तर न घेत.
त्र्याहत्तर न घेत. बरं, शेळ्या किती त्याच्यात?
शेळ्या चाळीस आहेत त्याच्यात.
चाळीस शेळ्या आहेत. बरं, बावीस मेंढ्या,
चौदा पाटी,
चौदा पाटी,
फळकर पाटी,
फळकर पाटी,
फडकर पाटी, पस्तीस बकऱ्या का आपली?
पस्तीस बकऱ्या कापणी आहेत. हो.
बरं, केव्हा निघाल तिकडून तुम्ही आज?
दादा, आम्ही ट्रान्सपोर्ट सकाळी नऊ वाजायचे निघाले.
नऊ वाजेचे निघाले का?
ट्रॅफिक असल्यामुळे मी लेट झालो होता.
हा, तुम्ही सकाळी येणार होते ना?
हो, सकाळचा व्हिडिओ होता आपला.
बरोबर, ट्रॅफिक लेट झाले.
हो.
ओके, कसं काय क्वालिटी वगैरे?
मजा.
एक नंबर आहे.
बघून घेऊया तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
बरं बरं, चला मित्रांनो, आपण क्वालिटी वगैरे बघूच. आता गाडी चाळीसगावमध्ये पोहोचून गेलेली आहे. कस्टमर देखील वाट बघत आहेत, तर चला मित्रांनो, कस्टमर आलेले आहेत, गाडी दिसते.
आज आपल्याकडे सोन्याच्या खांच्या कस्टमर आहे, सोन्याच्या खांच्या मेंढींचे कस्टमर आहे आपल्याकडे, सोन्याच्या खांच्या.
हा.
आताच काय तुला आज सोन्याच्या खांच्या कस्टमर आहे आपल्याकडे, मेंढीवाले सगळे.
मित्रांनो, आता गाडी उतरवते.
मालन म्हणत होते ते, याला म्हणते वस्तू.
हा वस्तू बघू द्या ये.
आहे का नाही?
चला चला, मागे चला थोडं.
दुधाची.
या.
गाभण खाली हात घाला आता. पाटा
पाटा.
हे पाय गाभण पाट पाहिले का वस्तू?
हो,
या बोकड्या
बोकड आणला. येऊ द्या, येऊ द्या,
पा तोलावरची
बघू द्या. तोलावरची मित्रांनो बघा, चालता येते तिला बघा.
तोलावरची शेळी. हे पाय वस्तू.
हो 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 माप बघू द्या सगळं बघ.
हे पाय रे, आहे का नाही हातीचं बच्च? कोणी म्हणाल का? हे पाय पळकरी पाटा पण आहे.
पाटी
बागे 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 बागे
मेंढ्या,
मेंढ्या. हे पाय गाभण. पाहून घे वस्तू.
बागे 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 बागे
हे पाय
हे बघा माप मित्रांनो, हे वस्तू बघा, हे माप जवानीचं.
हे पाय पाठ फक्त दुसऱ्या जाप्याची आहे.
मेंढ्या बघा, या मेंढ्यांचं माप बघा, एक नंबर क्वालिटी मेंढ्या. वस्तू बघा मित्रांनो.
हे पाय तिकडे गेली पाय.
हो हो मेंढ्या बघा, त्या बाद हे कशा उड्या मारवल्या मेंढ्या. हो हो मित्रांनो, मेंढ्यांची क्वालिटी एक नंबर आहे.
हे पाय गाबणी आकाश दादा वस्तू पा.
पाटी बघा, हो हो हे बघा,
घरीला घे. हे पाय घरीला काय वस्तू घेऊ राहिले.
हे बघा,
धर.
क्या बात आहे गणेश भाऊ.
हे पाय पाय एकच नंबर माल पा. हे पाय वस्तू एकच नंबर आहे. पाहून घ्या काय दादा, माल म्हणजे माल आणि क्वालिटी पा.
हो हो माल म्हणजे भरलं त्यांचे.
धर क्वालिटी जवानी. पाहून घ्या शेळी. हे पा
पाटी मित्रांनो बघा, पंधरा फडकर पाटी तशा.
धर इधर
बाई क्वालिटी होती.
ही पाठ धर ना. खाली एक बी देणार नाही, घाबरू नको. हे दोरीवाली धर.
हे पाय हे पाय
क्वालिटी वाले पकड.
हो, हे बघा मित्रांनो, क्वालिटी लांब लचक माप आहे, उंच पूर्ण माप आहे.
हळू हळू हळू
वकरे चांगले वगैरे बुके आहे सकाळपासून दादा.
हे कोकरू
पाहून घ्या आका दादा वस्तू.
वस्तू लय भारी आणल्या, उच्च पूर्ण माप आणलं सगळं. जवानीचं पण माप मित्रांनो, हे बघा, हे बघा पाठ.
ही पहिल्या जाप्याची पाठ आहे, पाहून घ्या. पहिल्याच जाप्याची.
गाबू नाही का? अरे दोनच दात आहे.
अरे मग दादा,
हे बाई इकडं काय तुला कुस दिसणार बिन ठेवली सकाळपासून भरेल त्या दर हातावर चिक घे.
अरे गाभण आहे ना भाऊ, पाय ना वस्तू काय आहे.
अरे दोनच दात आहे ती.
ती लाल जनली पाहून घ्या. तो भाऊ कुठे गेला?
हे पहिला डोपाट जनली मित्रांनो, बघा पहिला डोपाट कशी लागली बघा
हे पाय ससा पाहून घ्या. पहिला रू दादा खाली पाहून घ्या तिचं आहे का नाही?
वस्तू.
सोनं सोनं.
अरे दात असेल ती. दोनच दात आहे ती.
मी वीस हजार रुपयांना सांगितलं होते त्याला.
हा,
आलाय तो नावावर. तो म्हणतो की त्या साडे सोळा घेतल्या आणि त्या साडे सतरा घेतल्या. त्याला म्हणतो ते जाऊ दे, ते जाऊ दे
ते ते नको काढू मागचं,
चालू गाडी चालू फुटेल नाही भाऊ.
म्हणतो. हा असं
ते नको काढू.
तुला देऊन दिल्या त्या.
कसे मागितलं तू?
काय जोडीदार जबान दिली त्या भावाचा कुठेही दिले.
काय बोललो पण?
तो साडे सोळा न बी मागतोय आणि साडे सतरा न बी. त्याला म्हणतो नाही होत असं.
नाही नाही तसं नाही, साडे सोळा नाही माहिती.
त्यानं मागितल्या साडे सोळा न. मी म्हणलं वीस हजार रुपयानं व्यवहार असं. त्याला म्हणतो लोकांसारखं चोवीस सांगायचं, हे धंदे नाही आपले असं.
यार रस्ता सारखे प्रेमात किमता सांगून देतो ना, त्याच्यामुळेच होतं.
बरं कसे चालते मागतो का पटकन?
त्या त्या शिळीच्या लेवलला माहिती
कसला बघ पकड्या ते नाही होणार, तसं नाही होणार रे बा. मेंढ्या ऐकलं मी अठरा हजार
मेंढ्याची
त्यांची आणि यांची बराबर लागत नाही. आमच्याकडे मेंढ्या बी आहेत.
जाऊ दे, माझ्या या शेळ्या आहे ना, तुला सांगतो मी, फक्त माझ्या शेळ्या दोन दिवस चोर दे या मग पाय तुला मंगळवारी युट्यूबला सांगतो मी तुला या बकऱ्या काय भाव निघल्या.
मेंढ्याचे पिलू तीन महिने विक्रीला येत.
गाभण नाही
मी काय म्हणतो शेठ, तुमचे वीस बी नाही त्याचे बी नाही, अठरा हजार रुपयांना शेळ्या
नऊशे किलोमीटर नाही.
नाही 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 नाही
फक्त तो आपल्या विश्वास आपल्या विश्वासावर थांबला आहे आणि त्यांनी मला दोन दिवस पहिले मी कॉल केला होता.
बस आलाय म्हणून हे फक्त. हा
तो एकटा येणार होता, पण या पोरांमुळे तो थांबून गेलेला होता. द्या, जाऊ द्या आता.
या शेळ्या द्या. तुम्हाला मी कॉल केला नाही ते भाऊ
हा केला होता, द्या द्या, विश्वास झाला द्या.
नाही त्या भावाने तू स्वप्न बी पाहिजे तरी नाही होणार मग, हे मोकळं सांगतो.
अरे घे ना तू,
अरे भाऊ तो खालचा माल उरेल गेल तू मागच्या गाडीचा उरेल मग.
असं रे भैया जे नको घेऊ तुला एकोणीस हजार रुपये शेळ्या पट्ट्या आहे का?
अरे गणेश भाऊ बोलले अठरा हजार ते बोलले, गणेश भाऊ अठरा हजार करा
तुम्ही डोकं यार सर्दीला नाही जास्त शेळ्या, काय सांगणार तुम्हाला?
असू द्या, बोलले गणेश भाऊ.
मोकळा बोल, मोकळा बोल, काय बोल ना,
हा म्हणून दे बस.
बोल बोल तडकी फड बोल यार,
गणेश भाऊ ज्याला व्हायला
बोल ना.
बोल.
नाही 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 नाही
बोल
असं
एकोणीस हजार रुपयाला एक रुपये कमी होणार नाही.
गणेश भाऊ
लोकांसारखं वीस हजार रुपयाला
किती शेळ्या काढू
ऐका
नाही बोल
आम्हाला येत नाही रे भाऊ. हो भाऊ, आम्ही जास्त बोलत नाही,
गणेश भाऊ ऐका ऐका
आठ नऊ शेळ्या आपू, आठ नऊ शेळ्या.
आम्ही मी जास्त बोलणारे माणसं नाहीये.
ऐका
बोल लोक
सांगितलं
हा नाही येते.
जबान जबान गेली माझी, फक्त हा म्हणतो, फक्त ऐकून घेत जाय.
नाही असं खेळत नको बस. बोलतो का पटकन? बोलतो का चटके फट?
आमचं बी ऐक.
चालू गाडीच्या आहे, चालू गाडीच्या.
अठरा राहू द्या, साडे सोळा राहू द्या, सतरा राहू द्या. तुमचे अठरा बी राहू द्या, आमचे साडे सोळा राहू द्या,
सतरा
दादा
सतरा राहू द्या.
सतरा राहू द्या आता. हा, बोल.
नाही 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 एकोणीस हजार रुपयाला
झाला सौदा. हा
एका महिन्यानंतर नाही गडे पन्नास शिवी नेली तर मग बोलायचं काय?
कसे सांगते रे दुसरीकडे चांगले
नाही नाही नाही
<laughs>
असं सांगता हो, असं सांगतोय. असे बरेच अनुभव आले आणि दुसरीकडे निघून जाता लोक.
बापू शेठ, एकोणीस हजार रुपयाला एक रुपया कमी होणार नाही. एकोणीस एक रुपया कमी होणार नाही.
बोल ना, बोल ना.
हे आपल्याकडे बोल बच्चन बापू मान्य.
मी काय म्हणतोय, ओ शेठ, सतरा जाऊ द्या आणि तुमचे एकूण साडेसतराने माराव द्या. बोललो शब्द.
साडे सतरा हजार आणि साडे सतरा हजार आणि अकरा शेळ्या दिल्या.
मित्रांनो, झाल्या साडे सतरा हजाराने. आता तीन तीन दोन सहा सात आठ आणि मध्ये त्यांनी अगोदर तीन दिल्या त्यांनी.
ही शेळी गेली परळी वैजनाथ.
परळी वैजनाथ, बरं.
वैजनाथ,
देना दाव ना तू.
हा, गाव बेडेगाव दोनापूर.
पेडगाव, दावनापूर. हा, सगळ्या शेळ्या गेल्या एकोणीस.
हो, चालेल. तुम्ही अगोदर पण त्यांना तीन दिल्या मागच्या गाडीतल्या आणि आता या गाडीच्या.
या आताच आहे, या आताच्याच दिल्या.
हा, या या
किती नऊ एखादा आहे.
हा, हे पैसे.
आठ आहेत. इथं आठ आहेत शेट या.
त्या किमतीत नाही, ती एक घ्यायची आहे.
नाही नाही, असं नको.
पैसे गणेश भाऊ.
हे पहा किती दिले.
मित्रांनो, चला चला चला. म्हणजे यांच्याकडनं ह्या आठ आणि अजून तीन गाडीत टाकल्या त्यांनी मागच्या गाडीतल्या. अशा अकरा घेतलेल्या आहे गाड्या येण्या अगोदर. त्यांच्या बकऱ्या होत्या घरी मागच्या गाडीतल्या पडलेल्या, त्याच्यातनं त्यांनी तीन घेतलेल्या आहेत.
तर हे घे, टाक मार तुझे बकरी.
मार डागन तिला
सरू दे थोडा डावीकडे पाहिजे मारे पैसा लबाडी होणार.
झाला मित्रांनो सौदा साडेसतरा प्रमाणे. मित्रांनो, क्वालिटी बघा, गाबणी शेडींची क्वालिटी बांधलेली आणि माप बघा. पहिले सगळी पट्टी दाखवून देतो तुम्ही. का दाखवा. हे बघा मित्रांनो, हे माप, हे जबरदस्त तोलावरची मित्रांनो क्वालिटी. ही बघा पक्की तोलावरची, ही पण तोलावरची मित्रांनो.
क्वालिटी आकाश भाऊ, Quality quality.
महिना चार जाणार शेळ्या मित्रांनो. हो, ही बघा एकदम आता आठ दिवसात जणला अशी मित्रांनो, आठ दहा दिवसात.
आहेत दोन दोन पाच आहे लेट थोड्याशा.
हा, दोन पाच थोडं लेट आहेत, पण बाकी वरती माप खतरनाक आहे मित्रांनो.
आता ही लेट
माप <coughs> माप वगैरे तुम्हाला दाखवतो, थोडं मागं सरका. हे बघा, बघा मित्रांनो, सगळ्या पक्क्या गाबणी शेड तुम्हाला दाखवतोय. हे बघा. हो हो ना, हो ना. हे बघा, बघा मित्रांनो. हो हो, हे बघा, हे काही आहेत लेट, काही अशी तोलावरच्या बघा.
हा, दोन चार आहे लेट.
हे बघा.
वस्तू एक नंबर आहे.
हो, बघा मित्रांनो क्वालिटी बघा, संपूर्ण दावण. किती गाबणी आपल्याकडे आज?
आपल्याकडं पस्तीस होत्या, पस्तीस होत्या. आपण अं, नऊ बकऱ्या दिल्यात गाबणी.
नऊ दिल्या.
हा, अठ्ठावीस बकऱ्या आपल्या गाबणी आहेत.
तो माणूस आठ घेऊन गेले या गाडीतले आणि ते दादा
दोन जुन्या बी होत्या आणि ते दादा एक नवे घेऊन गेले त्यांच्या दोन जुन्या गेल्या.
बरोबर. म्हणजे तुम्ही हो, हे बघा,
दोघी सोडा. हे बघा, वस्तू पाहिजे आकाश वस्तू याला म्हणत्या.
हे हिला वस्तू म्हणता मित्रांनो. हे अशी अशी क्वालिटी मित्रांनो, अशी जर क्वालिटी तुम्हाला खाटी जरी भेटली मित्र म्हणतो घेऊन टाका, एकदम तोलावरची.
बघा हा ना तो जोडा तिला बनवणार मित्रांनो, याला माप म्हणतात. बघा माप, वस्तू खतरनाक.
वस्तू म्हणते ना.
ही पण बघा जोडा आहे मित्रांनो. हे बघा क्वालिटी मित्रांनो, ही जबरदस्त क्वालिटी आहे. उंच पूर्ण लांब लचक एकदम शायनिंगवालं आणि ताकदवालं माप आहे मित्रांनो हे. बघा जनतील एवढ्या आठ दहा दिवसात जनतील त्या जवळ आलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा बघा हा जोडा मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या वेळातल्या तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. बघा ही पण बघा मित्रांनो, गाडी दुपारी आलेली आहे, पाय तसं चरलेले नाही आहेत, पण तरी ही बघा एकदम चमक करताय शेळ्यात, पावर दाखवत आहे.
हे बघा आकाश भाऊ, याला म्हणते क्वालिटी काही पाट
ह्या पण बघा बघा हे बघा मित्रांनो क्वालिटी एक नंबर. ही कोणती हिनी बांधली का?
कोणती दिलेली ना आकाश भाऊ, ही पाट दिलेली ना आपण दिली दिली हा, या भाऊंच्या मतलब साल्याला दिली, यांच्या साल्याला दिली.
हा कोणाला दिली? दिली का? यांच्या साल्याला दिली का? बरं मग वस्तू आहे ना एक नंबर मित्रांनो. बघा ही दिलेली.
मोकळा बादीचा
दिलेली शेळी कायला बांधायची रिकामी.
हो हे बघा, हे बघा मित्रांनो.
काळी पाडची क्वालिटी
हो ना, ही ती पण याच गाडीची आहे का?
ही याच गाडीची.
मग चालू गाडीची ना. हे बघा
बर हे बघा मित्रांनो, बघा एक नंबर.
क्वालिटी म्हणते आकाश भाऊ ना.
बघा हे पण सोडा सोडा सोडा. बघा बघा मित्रांनो क्वालिटी.
पहिल्या धाप्याच्या दोघी दोघी नाही, तिकडची पहिल्या धाप्याची इकडेची.
हो नाही हो पहिला नेणार ना. हं ही पहिला जापाची पाठ.
हे बघा आकाश भाऊ, ही पहिल्या जाप्याची पाट, याला म्हणते पहिल्या जाप्याची पाट.
हो हिल एक नंबर, एक नंबर कलर आहे.
कलर मध्ये आकाश भाऊ, ओरिजिनल काठेवाडी कलर मध्ये. हा
हे बघा ही पण जोडा आहे मित्रांनो.
लेट आहे पण एक नंबर वस्तू.
हो हो
हे बघा आकाश भाऊ, ही कलर मध्ये
हो हे बघा. सोडा सोडा.
नजर लावली काय तुला
डोळे बी दिसून राहिला मला.
तो फोन गेले आपण
हे बघा
अरे भाऊ नाव ना ठेवा रे भाऊ.
हे बघा
वंडी राहू दे वंडी.
आजच्याच गाडीची.
बघा मित्रांनो, होंडी मस्त आहे, तोलावर आहे होंडी. बघा बघा होंडीचे गाले बघा, गान पेकरवली येईल तर आठ दहा दिवसात. ही आहे तिकडची. ही बघा
त्याला ते शार्प क्वालिटी आकाश भाऊ, लेट आहे पण मग माप बघून घ्या कसं आहे.
उंच पूर्ण माप लांब लेट आहे ती. बरोबर. तर किती गाब नाही आपल्याकडे आता हल्लीला?
अठ्ठावीस आहे.
अठ्ठावीस आहेत अजून.
हा अठ्ठावीस शेळ्या गाभणी आहेत आणि पाचच शेळ्या माझ्यापाशी जनलेल्या आहेत.
बरं जनलेल्या आहेत
हा दुधाच्या पण बच्चे पाजून दिले आता तुम्ही.
बच्चे पाजले का? ठीक आहे. आपल्याकडे पाठी बी आलेल्या आहेत,
पाठी आकाश पाठी दिल्या मी.
दिल्या का?
हो दिल्या.
बरं नाही का?
पाठींचा विषय नका घ्या आकाश भाऊ. पाठींचा सौदा हा माझा लाईव्ह म्हणजे डायरेक्ट टोकन टाकून सरळ दिलेला आहे समोरच्याला,
ते भाऊ सोडा
बरं
त्यांचे मला पैसे पण आलेले आहेत.
त्या बकऱ्या तिकडे गेल्या बघ.
बरं तरी एक क्वालिटी दाखवून देतो ना, म्हणजे कोणाला पाठी लागल्या तुमच्याशी संपर्क साधतील ते.
काही टेन्शन नाही, तुम्ही जाऊ दिले.
हां तर मित्रांनो बघा पाठीचा सौदा त्यांचा झालेला आहे. असो जो झाला असेल अगोदर पाठी बघून घ्या तुम्ही.
बघा पाठी वगैरे, हे बघा, बघू शकतो तुम्ही पाठी. तर नाही काय हरकत नाही, दाखवून देतो, काही टेन्शन नाही.
मध्ये या ना.
हे बघा सगळं दिसू राहिलं मित्रांनो पाठी वगैरे. सगळ्या दोन दात नाही असतील, बाकी दात असतील, बाकी दोन दात असतील, तुम्ही बघू शकतात. कसे दिले तुम्ही ते?
दहा हजार रुपयांनी दिले आपण.
दहा हजार दिले. किती?
दहा हजार पूर्ण चौदाशे चौदा दिले आपण.
चौदा चौदा देऊन टाकलं, दहा हजार देऊन टाकलं का?
पूर्ण चौदाशे चौदा दहा हजार रुपयांनी दिले. हा, आपल्याला पूर्ण टोकन बिकन आले, सकाळी त्या जाणार आहे तिथून.
सकाळी जाणार आहेत.
हा, तेच दिलेले आहेत आपण.
छान, बरं ठीक आहे. तर मित्रांनो बघा क्वालिटी आता कुठंतरी अजून दोन दिवस जर आराम दिला ना मित्रांनो, जबरदस्त दिमाग काम करत नाही असं शेळ्या दिसतंय.
क्वालिटी म्हणजे तुम्ही रनिंग.
आता चालू गाडीच्या थकवाच्या शेळ्या असतात, तरी पण बघा तुम्हाला क्वालिटी माहिती नाही व्हिडिओच्या माध्यमातून कशी दिसते, पण समोर जेव्हा पाहतात तेव्हा लोक दाम लावत असतात मित्रांनो. उगाच लोक दाम अशी नाही लावत. या दोऱ्या बांधलेल्या कोणाच्या? तिकडून कशा आल्या का ना? एका घरच्या त्या. मला वाटलं का त्या पण दिल्या म्हटलं. तर क्वालिटी एक नंबर आहे. जनलेला कमी आणल्या ना?
हा, जनलेला कमी आणले आता किंवा
बरं ठीक आहे, चालतं. किमतीविषयी फोनवरच का?
किमतीविषयी आपण फोनवर, हो फोनवरच आकाश भाऊ.
चालतं ठीक आहे मित्रांनो.
तीस ते चौतीसच्या दरम्यान मध्ये.
मित्रांनो फोनवर किमतीविषयी होईल.
दहा दिवस तू बेटा वाली.
हे बघा मित्रांनो, वस्तू म्हणते हिला, हिला घ्या हिचा फोटो घेऊ.
तुम्ही बरोबर घेऊन जा.